आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
ठिकाणी संविधान म्हणत असतो, परंतु आज विशेष महत्व आहे की आज संविधान संविधान दिन आहे. आपल्याला सगळ्याच संविधानाचं महत्व माहीत आहे. तर भारतीय संविधान हे आपल्या भारत देशात
स्मर कुराण बायबल गीता, स्मर कुराण बायबल गीता, आता गिरू एकच चित्ता, आता गिरू एकच चित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
कॉल केले की लगेच फोन उचलतात, करतात, व्यवस्थित आहे. म्हणजे माझ्या मुलाला मराठीत अ सुद्धा कळत नव्हतं, इंग्लिश मिडियमला शिकत होता, आता परफेक्ट मराठी वाचतो तो.
हेच गुणवत्तेसाठी अपेक्षित आहे आम्हाला.
किती टक्के? तर मग माझ्या मुलीला शहात्तर टक्के.
वा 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 वा.
तर आज म्हणजे.
गल्लीच्या समोरच एक टीजीके म्हणून स्कूल निघालेली नवीन जैनांची, तिथं एक लाख तीस हजार असं म्हणजे त्यांनी भरतात वर्ष वर्षाचे. तर आता मी कधी कधी माझे कार्य इथं शाळेचे कार्यक्रम वगैरे असले तर मी सांगते ना, तर ते मुलं म्हणतात, आंटी तुमच्या शाळेमध्ये किती चांगले चांगले फंक्शन असतात, किती कार्यक्रम असतात, आमची इथे एवढे पैसे घेतात तर काही नाही, काही कार्यक्रम नसतात, फक्त पैसे घेतात. म्हणजे आमची म्हणजे कामावरची लोक पण म्हणजे आपल्या शाळेचं कौतुक करतात की बाबा खरंच शाळा आहे ताई तुमची.
शिकवलं टोमॅटो
<laughs>
तो तेव्हा शिकवलेलं अजून आठवतं, म्हणजे असं शिक्षण होतं आहे म्हणजे.
म्हणजे ते स्मरणात राहिलं.
सव्वा सात ते सव्वा आठपर्यंत क्लास चालतात. ते पण एक्स्ट्रा क्लास ऑनलाईन चालू असतात, ते पण सरांतर्फे झालेले आहेत. म्हणजे मुलांना जे शाळेत शिकवलं जातं, म्हणजे शाळेत पण क्लास असतो बारा ते साडे अकरा ते सव्वा बारापर्यंत.
साडे अकरा.
हा, आणि त्याच्यानंतर ना घरी पण एक्स्ट्राचा तास असतो. म्हणजे जेवढं मुलांना समजून घेता येते. आम्ही पण ऑनलाईन तासाला घरातच असल्यामुळे आम्ही पण उपस्थित असतो, त्याच्यामुळे ऑनलाईन जरी असेल तरी शिक्षक किती चांगल्या पद्धतीने, किती सोप्यातली सोपी पद्धत शिकून सांगताय, त्याच्यामुळे ते मुलांनाही कळतं आणि आम्हाला एखाद्या टायमिंगला जर एखादा गणित काही अडलं अडलं काय केलं किंवा आम्ही पण त्यांना इथं बसून सांगतो हे असं नाही तर असं सोडवायचं. म्हणजे सरांमुळे एक म्हणता येईल की मुलांची पण प्रगती होती आणि पालकांची पण प्रगती प्रगती.
प्रगती पालकांना पण प्रगती.
मी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता, लावू पणास सारी सत्ता, लावू पणास सारी.
गुणवत्ता, गुणवत्ता.